नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण पुणे जिल्ह्यातील दहा गड किल्ले यांचा अभ्यास करणार आहोत. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि ज्यांनी सबस्क्राईब केलेला आहे त्यांचे खूप खूप धन्यवाद. पुणे जिल्हा हा महाराष्ट्राच्या समृद्ध ऐतिहासिक आणि दुर्गम वारशासाठी खूप महत्त्वाचा आहे. या जिल्ह्यात अनेक ऐतिहासिक किल्ले आहेत जे छत्रपती शिवाजी महाराजांच्या मराठा साम्राज्याच्या इतिहासाचे साक्षीदार आहेत. पुणे जिल्ह्यातील काही महत्त्वाचे आणि लोकप्रिय किल्ले खालीलप्रमाणे. शिवनेरी किल्ला, ठिकाण जुन्नर जवळ. महत्त्व, हा किल्ला छत्रपती शिवाजी महाराजांचे जन्मस्थान म्हणून ओळखला जातो. वैशिष्ट्य, किल्ल्यावर शिवाई देवीचे मंदिर आणि बाळाचे म्हणजे शिवाजी महाराजांचे पाळणाघर आहे. हा किल्ला अतिशय सुरक्षित मानला जातो. सिंहगड, जुने नाव कोंढाणा, ठिकाण पुणे शहरापासून जवळ, सुमारे पस्तीस किलोमीटर. महत्त्व, सोळाशे सत्तर मध्ये झालेल्या सिंहगडच्या लढाईसाठी हा किल्ला प्रसिद्ध आहे. वैशिष्ट्य, या लढाईत तानाजी मालुसरे यांना वीरमरण आले. त्यानंतर शिवाजी महाराजांनी गड आला पण सिंह गेला हे उद्गार काढले. राजगड, महत्त्व, हा किल्ला मराठा साम्राज्याची पहिली राजधानी होता. वैशिष्ट्य, याचे बांधकाम शिवाजी महाराजांनीच करून घेतले. या किल्ल्याला तीन माच्या, सुवेळा, संजीवनी आणि पद्मावती आणि एक बालेकिल्ला आहे. चार. तोरणा किल्ला, जुने नाव प्रचंडगड. महत्त्व, हा किल्ला शिवाजी महाराजांनी सर्वात प्रथम जिंकलेला किल्ला आहे, म्हणजे वयाच्या सोळाव्या वर्षी. वैशिष्ट्य, हा पुणे जिल्ह्यातील सर्वात उंच डोंगरी किल्ला आहे. पुरंदर किल्ला, ठिकाण सासवड जवळ. महत्त्व, हा किल्ला छत्रपती संभाजी महाराजांचे जन्मस्थान आहे. वैशिष्ट्य, पुरंदरच्या तहासाठी ऐतिहासिकदृष्ट्या प्रसिद्ध आहे. या किल्ल्याला जोडूनच वज्रगड नावाचा एक छोटा किल्ला आहे. लोहगड, ठिकाण लोणावळ्याजवळ. वैशिष्ट्य, हा किल्ला त्याच्या नैसर्गिक रचनेमुळे आणि मजबूतीमुळे ओळखला जातो. किल्ल्याचा आकार विंचवाच्या नांगीसारखा दिसतो, म्हणून त्याला विंचू काटा असेही म्हणतात. विसापूर किल्ला, ठिकाण लोहगडाच्या बाजूला. वैशिष्ट्य, लोहगडाचा जुळा किल्ला म्हणून ओळखला जातो. रोहिडा किल्ला, जुने नाव विचित्रगड, ठिकाण भोर तालुक्यात. वैशिष्ट्य, या किल्ल्याचा वापर शिवाजी महाराजांनी दक्षिणेकडील मोहिमांसाठी केला. चावंड किल्ला, ठिकाण जुन्नर तालुक्यात. वैशिष्ट्य, याला प्रसन्नगड असेही म्हणतात. येथे सतरा देवींची मंदिरे आहेत. तिकोना किल्ला, नाव वितंडगड, ठिकाण पवना धरणाजवळ. वैशिष्ट्य, याचा आकार त्रिकोणाकृती असल्यामुळे याला तिकोना हे नाव पडले. पुण्यातील हे किल्ले केवळ पर्यटन स्थळे नसून मराठा साम्राज्याचा गौरवशाली इतिहास आणि महाराष्ट्राचा वारसा जपणाऱ्या ऐतिहासिक वास्तू आहेत.
असेच अभ्यासपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला जास्तीत जास्त सबस्क्राईब करा. Thank you.